शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं खरीप हंगाम 2023 मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेअंतर्गत 10,000 रुपयांपर्यंत अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला होता. तर या योजनेचे जे आहे ते जे पैसे आहे, जे अनुदान आहे ते 10 सप्टेंबर 2024 पर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे यांनी दिलेले होते. या संदर्भात आपण मागील व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली होती. परंतु काल दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी म्हणजे तारीख मुद्दत संपून सुद्धा या ठिकाणी पैसे काही जमा झालेले नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे की अखेर सोयाबीन आणि कापूस अनुदानाचे पैसे कधी जमा होतील, कारण कृषी मंत्र्यांनी स्वतः या ठिकाणी प्रशासनाला निर्देश दिलेले होते 10 सप्टेंबर 2024 पर्यंत हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यासंदर्भात. तर नेमकं सोयाबीन व कापूस अनुदानाचे जे वाटप आहे त्यामध्ये विलंब का होत आहे हे थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं खरीप हंगाम 2023 मधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेअंतर्गत अर्थसहाय्य देण्याबाबत निर्णय घेतला. या संदर्भातील GR दिनांक 29 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आला. त्यानुसार खरीप हंगाम 2023 मध्ये ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करताना सोयाबीन व कापूस पिकांची नोंद केलेली असेल तर अशा शेतकरी बांधवांना हे अर्थसहाय्य देण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला होता. परंतु जेव्हा या पात्र लाभार्थ्यांच्या याद्या कृषी विभागामार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आल्या तर त्यामध्ये खरीप हंगाम 2023 मध्ये ई पीक पाहणी करून सुद्धा बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे नाव आलेले नव्हते. त्यामुळे या ज्या याद्या जाहीर करण्यात आलेल्या होत्या त्याबाबत या ठिकाणी मोठा गोंधळ उडाला. त्यामुळे शेवटी शासनाला निर्णय घ्यावा लागला की यादीमध्ये नाव नसेल परंतु ज्यांनी खरीप हंगाम 2023 मध्ये आपली सोयाबीन व कापूस पिकांची ई पीक पाहणी केली असेल तर असे शेतकरी सुद्धा याकरिता पात्र ठरतील. त्यानंतर आता पात्र लाभार्थ्यांची या ठिकाणी यादी पुन्हा एकदा या ठिकाणी तयार करण्यात आली. त्यानुसार लाभार्थ्यांकडून या ठिकाणी एक संमतीपत्र, आधार संदर्भातील हे संमतीपत्र तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, हे या ठिकाणी मागण्यात आले आणि त्यासोबतच जे सामायिक खातेदार असतील त्यांच्याकडून सामायिक खातेदारासंदर्भात या ठिकाणी नाहरकत प्रमाणपत्र या ठिकाणी मागण्यात आले. तर आता हे नाहरकत प्रमाणपत्र सामायिक खातेदारांचे जेव्हा मागणी करण्यात आली तर त्यामध्ये सुद्धा मोठा गोंधळ उडाला, कारण जर एका सातबाऱ्यामध्ये 4 नावं असतील तर त्यापैकी केवळ एका जणाला या ठिकाणी लाभ मिळणार होता आणि त्यानेच या ठिकाणी हे सामायिक खातेदारांचे नाहरकत प्रमाणपत्र देणे आवश्यक होते. परंतु गोंधळ असा उडाला की त्या चारही सामायिक खातेदारांनी या ठिकाणी आपले आपले जे आहे ते नाहरकत प्रमाणपत्र या ठिकाणी सादर केले. त्यामुळे आता लाभ कोणाला द्यावा हा प्रश्न या ठिकाणी शासनाला पडलेला होता. त्यामुळे आता दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि सामायिक खातेदारांसंदर्भातील जो नाहरकत प्रमाणपत्र आहे तर तो स्टॅम्प पेपरवर तहसील कार्यालयामार्फत ॲफिडेविट करून देण्यासंदर्भात निर्णय देण्यात आला. म्हणजेच जे सामायिक खातेदार असतील तर त्यांना आता या ठिकाणी स्टॅम्प पेपरवर ॲफिडेविट घेऊन हे नाहरकत प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे. म्हणजेच ही जी काही प्रक्रिया होती त्यामुळे साहजिकच या ठिकाणी उशीर होत गेला.
त्यामुळे 10 सप्टेंबर 2024 पासून हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा करण्याचे जे निर्देश देण्यात आलेले होते त्याला या ठिकाणी उशीर होत आहे, कारण अजूनही बऱ्याचशा शेतकरी बांधवांनी हे स्टॅम्प पेपरवर ॲफिडेविट करून हे सादर केलेले नाही. त्यामुळे याद्या तयार होण्यास, जे अंतिम याद्या आहे ते तयार होण्यास या ठिकाणी विलंब होत आहे आणि साहजिकच कृषी विभागाला या ठिकाणी पोर्टलवर या याद्या अपलोड करण्यास अडचण येत आहे. तर या ठिकाणी शासनानं एक नवीन पोर्टल या ठिकाणी सुरू केलेले आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, हे पोर्टल आहे. यामध्ये सर्व कागदपत्रे जमा केल्यानंतर याद्या अपलोड केल्या जाणार आहे पात्र लाभार्थ्यांच्या. त्या पात्र लाभार्थ्यांच्या याद्या अपलोड झाल्यानंतर शेतकरी बांधवांना या ठिकाणी केवायसी करावी लागणार आहे आणि केवायसी झाल्यानंतरच हे सोयाबीन व कापूस अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे साहजिकच आता सर्व प्रक्रियेला या ठिकाणी उशीर होईल. त्यामुळे जे शासनानं निर्देश दिलेले होते 10 सप्टेंबर 2024 पासून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याचे, त्यामध्ये या ठिकाणी विलंब होत आहे. तर अशा प्रकारची हे काही महत्त्वाची कारणे आहेत या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतली. तुम्हाला काही अडचण असेल तर कॉमेंट करून नक्की विचारा. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल. त्यामुळे आपण सुद्धा आशा करूयात की आता लवकरात लवकर शेतकरी बांधवांना हे सोयाबीन व कापूस अनुदानाचे पैसे या ठिकाणी प्राप्त होतील, कारण आधीच सततच्या पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे शेतकरी या ठिकाणी बेजार झालेला आहे. त्यामुळे त्यांना आशा आहे की हे सोयाबीन व कापूस अनुदानाचे पैसे या ठिकाणी लवकरात लवकर मिळतील. तर व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. धन्यवाद.